नमोबुद्धाय मित्रांनो, मागच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं की कशा प्रकारे महामंत्र्याने गौतम बुद्धाला प्रश्न विचारले होते. पण या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे गौतम बुद्धाने महामंत्र्यास इतके सुंदर आणि उदाहरणासहित उत्तर दिले की ज्याने महामंत्री हा निरुत्तर झाला. जर मित्रांनो, एपिसोड सुरू करण्यापूर्वी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मी आहे तुमचा मित्र समीर आणि तुम्ही पाहतात बोधियुग.
बोधियुग, buddha आणि त्यांच्या धम्माची उत्क्रांती.
पवित्र समजली जाणारी आणि योग्य असणारी आणि महामंत्र्याची अशी वचने ऐकून गौतम बुद्धाने मेघगर्जनासारखी त्याला एकदम सरळ शब्दात उत्तर दिले. तेव्हा gautam buddha म्हणाला की माझ्याबाबत स्नेहभावना व्यक्त करीत तुझी ही वचने दिली आहेत ती तुझ्यापुरतीच मर्यादित ठेव आणि ते तुला शोभून दिसतात, माझ्यासाठी जराही ती शोभून दिसत नाही आणि माझ्यासंबंधी तुझी चूक होत आहे आणि ती चूक मी तुला पटवून देईल. पुढे gautam buddha म्हणाला की मी ऐहिक सुखांची अवहेलना करत नाहीये, परंतु पण पूर्ण मनुष्य संस्कृती एक एक माणसे ही त्याच्यामध्येच गुरफटून पडली आहे. कारण मला माहिती आहे की हे जग अनित्य आहे, हे जग कायम नाही आहे. त्याच्यामुळे मला या गोष्टींमध्ये जरा पण रमारम होऊ असे वाटत नाही. जरी स्त्रियांचे शरीर सौंदर्य ही कायम राहिले तरी त्या कामवासनेमध्ये अडकून राहणे हे काय चांगल्या माणसाला योग्य दिसत नाही. जरी तू म्हणत असला तरी एवढे महान महात्मे या विषय वासनेला बळी पडले आहे तरी त्यांच्या या उदाहरणांना बोलू नकोस, कारण शेवटी याच कामवासनेमुळे त्यांचा नाश झालेला आहे. जेथे सर्वनाश आहे, जेथे ऐहिक सुखांचा मोह आहे आणि जिथे आत्मसंयमाचा अभाव आहे तिथे खरीखुरी महानता असूच शकत नाही. स्त्रियांशी वरवरचे प्रेम करून वागावे असे जरी तू म्हणत असला तरी आणि असे वरवरचे प्रेम हे आदरपूर्वक असले तरी मला त्या प्रेमामध्ये जरा पण मन रमत नाही. आणि जिथे खरेपणा नसेल आणि तिकडे स्त्रीची इच्छापूर्ती करून घ्यायला मला मुळीसुद्धा जमणार नाही. जर तो संयोग मनापासून किंवा नैसर्गिक नसेल तर त्या संयोगाचा मी धिक्कार करेन असे माझे म्हणणे आहे. जर विषय वासनेचे बळी किंवा कामवासनेचे बळी जर एकमेकांनाच फसवू लागले तर स्त्री आणि पुरुष एकमेकांना पाहण्यासाठीही अपात्र नसतील असे मला वाटते. तर या सगळ्या गोष्टी अशा असल्यामुळे मला खात्री आहे की तू मला कामवासनेच्या आणि विषय वासनेच्या कुमार्गाकडे मला नेऊ देणार नाहीस. आणि असे सडेतोड गौतम बुद्धाचे उत्तर ऐकल्यानंतर महामंत्री हा एकदम निरुत्तर झाला आणि ही सगळी हकीकत त्याने जाऊन गौतम बुद्धाच्या पित्याला म्हणजे शुद्धोधनाला सांगितली. जेव्हा शुद्धोधनाला कळले की त्याच्या मुलाचे मन हे विषय उपभोगाच्या गोष्टीपासून परावृत्त झालेले आहे तेव्हा त्या रात्री त्याला झोप लागली नाही. एखादा बाण छातीत रुतल्याप्रमाणे तो रात्रभर विव्हळत होता. शुद्धोधन हा आपल्या पुत्राला भोगमय सुखाच्या जीवनाकडे खूप प्रयत्नशील होता आणि त्याने खूप प्रयत्नसुद्धा केले, परंतु त्या प्रयत्नांचा गौतम बुद्धाच्या मनावर काडी मात्रही परिणाम झाला नाही. आणि जेव्हा सौंदर्यवती स्त्रींचे नखरे, त्यांचे गोड बोलणे, त्यांनी केलेल्या शारीरिक जवळीक आणि अशा खूप साऱ्या क्लुप्त्या जेव्हा गौतम बुद्धाच्या पचनी पडल्या नाहीत, जेव्हा गौतम बुद्धांनी ह्या उधळून लावल्या, त्यावेळी शुद्धोधनाने गौतम बुद्धासाठी बांधलेले सुंदर स्त्रींचे अंतःपूर हे निष्कासित करण्यात आले. तर मित्रांनो, अशा प्रकारे होता हा आजचा एपिसोड. मित्रांनो, मला खात्री आहे की तुम्हाला हा एपिसोड नक्कीच आवडला असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.